ओल्या नारळाचे अनारसे जर बनवले नसतील तर एकदा या पद्धतीने ओल्या नारळाचे हे अनारसे तयार करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. तर या ठिकाणी आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी या ठिकाणी स्वच्छ पाच तासासाठी मी हा तांदूळ भिजत ठेवला होता. भिजवलेला तांदूळ मी एका चाळणीवरती काढून घेतलेला आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपण निथळून घेतलेलं आहे. आता पाणी निथळल्यानंतर मी एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून पंख्याच्या हवेखाली याला सुकवून घेतलेला आहे. तांदळाचं पाणी अजिबात हाताला लागत नाही, इतपत आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. आता जेवढी शक्य होईल तेवढी बारीक आपल्याला या तांदळाची पिठी तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पिठी आपल्याला मैदा चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला पाऊण वाटी म्हणजेच एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ वितळण्यासाठी दोन चमचे आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये मी गुळाचा एक ड्रॉप टाकून घेतलेला आहे. याची छान गोळी तयार होत आहे. आपला पाक तयार झालेला आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. पाव वाटी यामध्ये आपण ओल्या नारळाचा किस टाकून घेतलेला आहे. ओल्या नारळाचा किस तुम्ही कमी अधिक करू शकता. यामध्ये आता आपल्याला लगेचच तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला गुळासोबत हे सर्व साहित्य छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही किंवा या मिश्रणाची एक छान गोळी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा एक पेढ्यासारखा गोळा तयार होत आहे. मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. कसं थंड झाले की आपल्याला लगेचच खसखसवरती याचे अनारसे तयार करून घ्यायचे. जास्त जाड किंवा जास्त पातळ न करता मीडियम असा आपण हा अनारसा तयार करून घेतलेला आहे. एक वाटी तांदळामध्ये आपले चौदा ते पंधरा अनारसे तयार होतील. एक महिना ते दीड महिना आरामशीर टिकतात, कारण यामध्ये नारळाचा ओलावा अजिबात नाहीये. कारण आपण अनारसे तळलेले आहेत त्यामुळे नारळाचा ओलावा यामध्ये अजिबात नाहीये. गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला आपल्याला झाऱ्याने तेल सोडून घ्यायचं आहे आणि अनारसा तळून घ्यायचा आहे. अनारसा छान मस्त असा तळलेला आहे. डिटेल रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओच्या त्रिकोणावरती क्लिक करा.